पाझर तलाव असूनही खांडस पाणी योजना प्रतीक्षेत, पाण्यासाठी महिलांची वणवण. कर्जत तालुक्यातील खांडस येथे पाझर तलाव आहे. मात्र या तलावापासून काही अंतरावर असलेल्या खांडस गावासह वाड्यांना भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. खेदाची बाब म्हणजे गेले कित्येक वर्षापासून येथील ग्रामस्थ पाणी योजना राबविण्यासाठी मागणी करत आहेत. मात्र आजतागायत खांडस पाणी योजना कागदोपत्रीच राहिली आहे. खांडस येथे 1980मध्ये हा तलाव मातीमध्ये बांधण्यात आला आहे. याची सिंचन पाणी साठवणूक क्षमता सरासरी 184 घनमीटर असून या तलावात 75% पाणी साठा शिल्लक आहे. तसेच या तलावापासून खांडससह बांगारवाडी, धाबेवाडी या गावांसाठी नल पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे, अशी माहिती पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता DR Kamble यांनी दिली.
हे जे पाणी तुम्ही जे आणले हे पिणं योग्य आहे का?
नाही.
नाही. मग तुम्ही पिण्याचं पाणी कुठून आणता काय?
पिण्याचा पाणी लय लांबशी आणायला लागतो.
तरी किती टाइम तुमचा वेस्ट होतो त्या?
2-2 तास जातात.
तर ह्या विहिरीत ह्या आटले. मग आता ते डॅम आहे तर तिथं अर्धा तास लागतो जायला. तिथंशीच कपडे धुवायचे, तिथंशीच ढोरा आणि तिथंच पिण्याचा पण. खाली थोडीशी अशी टाकी बांधले, तिथल्या गाडीवर आणतात.
म्हणजे कधी येते टिपलून वगैरे?
पाण्याचं आलं आमचं. आता आले ना ते म्हणून.
तरी पण वर्षभर पाणी पिण्याचं भेटतं का तुम्हाला?
पाण्याचा पिण्याचाच प्रश्न पडतो.
अच्छा
3-4 महिना प्रश्न पडतो.
अच्छा.
काय म्हणते ते ऐका जरा. आमची तक्रार काय आहे पाण्याची. पाणी पाहिजे, मेन पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या गावामध्ये. पाणी पाहिजे. पाणी जो आहे, पाणी कोंडवल्याला जो आहे त्या पाण्यामध्ये सर्व गावाच्या महिला जाऊन कपडे धुतात आणि तो पाणी गावात सोडला आहे. त्या पाण्याचा पिण्याचा काहीच येतच नाही. ते पाणी नको आहे प्यायला, आजार होतो, काय होतो, कोणी पितं. बाहेरून कोणी आलेला माणूस माहीत नसल्यानंतर तो माणूस पाणी तिथं पिऊ शकतो.
खांडसच्या पाण्याचा जो विषय जो आहे तर तो खांडसच्या डॅममध्ये असणारा पाणी जरी आपण उचलून खांडसमध्ये पोचता केला तरी तो पिण्यायोग्य नाही आहे. तरी जे आता होणाऱ्या स्कीममधनं, जे चालू असणाऱ्या स्कीममधनं ते पाणी फिल्ट्रेशनमधून मिळावं तर कुठेतरी लोकांची सोय होईल. आणि तसंच धाबेवाडी आणि बांगरवाडीला जरी जे इथनं वॉटर स्कीम जे राबवणार आहेत तर त्या स्कीमलासुद्धा निधी उपलब्ध व्हावा आणि ते लवकरात लवकर कामही चालू व्हावं. निधी उपलब्ध झाल्यानंतर कामही चालू होईल असं, आणि त्या लोकांनाही कुठेतरी पाणी मिळेल आणि ते चांगलं पाणी मिळावं हीच अपेक्षा आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.